श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाचे दिवस पूर्वजांना समर्पित आहे. या काळात पूर्वजांसाठी श्राद्ध आणि तर्पण करण्याची पद्धत आपल्याकडे असते. असं मानलं जातं की असे केल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते. म्हणून यावर्षी पितृपक्ष कधी सुरू होत आहे, त्याचबरोबर पितृपक्षामध्ये घरामध्ये कोणते नियम पाळायचे असतात, काय करावे काय करू नये, पितृपक्षामध्ये जोपर्यंत पितृपक्ष संपत नाही तोपर्यंत अशा कोणत्या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला घरातून कोणालाच द्यायच्या नाहीत. जर या तीन वस्तू आपण कोणाला दिल्या तर लक्ष्मी साथ सोडून जाईल, पितृ आशीर्वाद बदलेल पितृदोषात. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पितरांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मात असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपते. पितृपक्षाचे पंधरा दिवस खूप शुभ मानले जातात. असे म्हटलं जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. असं केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही अडचणी किंवा कमतरता भासत नाही. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी पितृपक्षाचा महिना म्हणजे भाद्रपद महिना हा सात सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर सर्व पितृ अमावस्या म्हणजेच पितृपक्षाची समाप्ती ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. हिंदू धर्मात पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. पूर्वज रागवले तर त्या व्यक्तीचे जीवन अडचणी भरलेले असतात. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे ध्यान करावे.
जर आई वडील ह्यात नसतील किंवा दोघांपैकी एक ह्यात नसेल तर त्याने पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यावे. पितृपक्षात गायीसाठी चारा किंवा अन्न तयार करावे. पहिली भाकर गायीला असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. श्राद्धामध्ये असे म्हटले जाते की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायीला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात. पितृपक्षात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, कारण पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येतात. तसेच या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो. या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. पितृपक्षात मांसाहार आणि मद्यपान टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करू नयेत. नवीन घर, जमीन, वाहन, कपडे किंवा दागिने खरेदी करू नयेत. दाढी किंवा केस कापणे टाळावे. राग, मत्सर किंवा इतर नकारात्मक भावना टाळाव्यात. कांदा आणि लसूण यांचा वापर करू नये. प्रमुख मंदिरांना भेट देऊ नये. घराची दुरुस्ती करण्याचे काम टाळावे. पितृपक्षाचा हा संपूर्ण जे पंधरा दिवस असतात तर ते भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून त्याची सुरुवात होते आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. या महिन्यामध्ये जर पितृदोष नाहीसा करण्यासाठी काही आपण उपाय केले तर आपल्या जीवनातील पितृदोष हा नाहीसा होतो. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात, त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात, त्यामुळे आयुष्यात सुख शांती येते असे म्हणतात. आपल्या पुराणांमध्ये आणि धर्मग्रंथांमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की पितृलोकाचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बरोबरीचा असतो. काळाची संकल्पना समजून घेण्याचा एक मार्ग आहे जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वे मानली जाते. पितृलोक असे स्थान मानले जाते जेथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात. पितृलोक हा पूर्वजांच्या ऋणाशी संबंधित आहे, ज्या ठिकाणी श्राद्ध आणि तर्पण सारखी कर्मे केली जातात. जेव्हा आपण पितृपक्षात श्राद्ध, तर्पण, पिंडदान करतो तेव्हा ते थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते. वेळेतील या फरकामुळे असे दिसून येते की पूर्वजांच्या दृष्टिकोनातून वर्षातून एकदा केलेले श्राद्ध त्यांच्यासाठी सतत ताजेपणा आणि समाधान निर्माण करत असते. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षात पितृलोकाचे दरवाजे उघडतात आणि पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात. म्हणून या काळात श्राद्ध आणि तर्पणदान याचे विशेष महत्त्व आहे. हा केवळ एक धार्मिक विधी नाही तर पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग सांगितला जातो. त्यामुळे पितृपक्षामध्ये महत्त्वाच्या काही चुका टाळणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ह्या चुका जर आपल्याकडनं गे झाल्या तर याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात.
तर आता सर्वात पहिला आणि महत्त्वाची चूक म्हणजे आपल्याला पितृपक्षामध्ये काय करायचं नाही, तर आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही कोणत्याही व्यक्तीसमोर आपल्याला एक महत्त्वाची चूक टाळायची आहे, ते म्हणजे आपल्या पूर्वजांबद्दल वाईट बोलणे. आपले पूर्वज जे असतात तर हे या काळामध्ये पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्याचबरोबर आपण काय करत आहोत, आपल्यासोबत ते सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात. आपण त्यांच्यासाठी किती सेवा करतोय, तर्पण करतोय, पिंडदान करतोय हे संपूर्णपणे ते बघत असतात आणि त्यानुसार ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्या पूर्वजांबद्दल या कालावधीमध्ये चुकूनही वाईट चिंतन करू नये किंवा वाईट बोलू नये. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये ज्या दिवशी तुमचे पितृ असतात तर त्या दिवशी आपल्याला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. रोज पितृपक्षामध्ये सकाळी ग-, उठल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्यामध्ये तुम्हाला पाणी शिंपडायचं असतं, जेणेकरून पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते. शक्य असेल तर पितृपक्षामध्ये रोज तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दक्षिण दिशेला एक दिवा तुम्हाला रोज लावायचा आहे. आपल्याला ज्या प्रकारे प्रकाशाची गरज असते त्याच पद्धतीने आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. त्यामुळे जे आपण दिव्यांचं दीपदान करत असतो तर ते आपल्या पूर्वजांसाठी समर्पित केलं जातं आणि हाच जो प्रकाश आहे तर तो त्यांच्या पुढच्या वाटचालीमध्ये त्यांना उपयोगी पडत असतो. त्यामुळे नक्कीच आपण आपल्या पूर्वजांसाठी दिवा जो आहे तर तो लावावा. दिवा लावत असताना तो तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा लावावा आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे असते. हा दिवा तुम्ही रोज संध्याकाळी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला सुद्धा लावू शकतात. शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकतात. त्यानंतर पुढची चूक म्हणजे आपल्याला संपूर्ण पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाची सेवा प-, करायची तर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पिंपळाच्या झाडाला चुकूनही आपला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जे काही तुम्ही पिंपळाच्या झाडाचे उपाय कराल, सेवा कराल तर ते संपूर्णपणे स्पर्श न करता तुम्हाला करायचे असतात, कारण आपले पूर्वज जे आहेत तर ते या कालावधीमध्ये पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात. त्यामुळे त्यानंतर आता या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याकडनं चुकूनही घरातील किंवा जे आपल्या बाहेरचे व्यक्ती असतात तर त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर कावळं असेल, कुत्रं असेल, गाय असेल तर त्यांनासुद्धा आपल्याला अन्न जे आहे तर ते खाऊ घालायचे असतात. पूर्वज मृत्यूलोकातनं पृथ्वीवरती येतात तर ते कोणाच्या स्वरूपात येतात तर ते कावळा, कुत्रा, गाय यांच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे शक्य असेल तर रोज तुम्ही एक चपाती असेल, थोडंसं धान्य असेल, जे काही तुम्हाला यथाशक्ती जमेल ते तुम्हाला खाऊ घालायचं आहे. पण नसेल शक्य तुम्हाला जमत तर मग ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे श्राद्ध आहे तर त्या दिवशी तरी तुम्ही त्यांना काहीतरी खाण्यासाठी दिलं पाहिजे. शक्य असेल तर रोज तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठी आपली जी गॅलरी असते, घराचा मुख्य दरवाजा असतो किंवा टेरेस असतं तर त्याच्या बाहेर दही भात जो आहे तर तो कावळ्याला खाण्यासाठी ठेवायचा आहे. तर ह्या सर्व साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. त्यानंतर पुढचं म्हणजे घरातून आपल्याला या ज्या कोणत्या तीन वस्तू आहेत तर त्या कोणालाच द्यायच्या नाहीत. आता पितृपक्षाची समाप्ती मी तुम्हाला सांगितलेली आहे कधी होणार आहे, तर त्या दिवसापर्यंत तुम्हाला हे नियम जे आहेत तर ते पाळायचे आहे. पितृपक्षाची समाप्तीपर्यंत तुम्हाला कितीही तुमच्या जवळचा व्यक्ती असेल, तुमचा सख्खा भाऊ जरी असेल तरी तुम्हाला ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्या घरातून कोणालाच द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे कुशा. सर्वांनाच कुशा म्हणजे काय हे माहीत असेल, ज्यामध्ये आपण ज्यावेळेस पितरांना तर्पण करत असतो त्यावेळेस कुशाचा वापर केला जातो आणि कुशाशिवाय पितरांचे तर्पणही अपूर्ण मानले जातात. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायची नाही. कोणाकडे नसेल तर काय करतात व्यक्ती आपल्याकडे मागण्यासाठी येतात, पण चुकूनही आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला देऊ नका. त्यानंतर पुढचं म्हणजे या कालावधीमध्ये चुकूनही कोणालाही आपल्याला तांदूळ जे असतात तर ते द्यायचे नसतात. आपण तांदळापासून खीर बनवतो, तांदळापासून आपण भात बनवतो आणि खीर आणि दही भात जो आहे तर तो संपूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असतो. त्यामुळे शक्यतो करून तुम्हाला या कालावधीमध्ये कोणालाही तांदूळ जे असतात तर ते द्यायचे नाही. त्याचबरोबर उसने आणि उधार पैसे तुम्हाला चुकूनही कोणालाच द्यायचे नाही. कर्ज असेल, उसने असेल, उधार असेल, पैसे कोणालाच तुम्हाला द्यायचे नाहीत किंवा तुम्ही कोणाकडनंही घ्यायचे नाही. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं नवीन कामाची सुरुवात तुम्हाला करायची नाही आहे. मग तुम्ही एखादा फ्लॅट घेणार असाल, जमीन घेणार असाल किंवा गाडी घेणार असाल, कोणतीही एक छोट्यातील छोटी गोष्ट असेल किंवा मोठ्यातील मोठी गोष्ट असेल तर ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्णपणे तुम्हाला खरेदी जी आहे तर ती थांबवायची आहे. नवीन वस्तूंची खरेदी करायची नाही. ज्या जीवनावश्यक वस्तू आहे मग त्या तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये आपल्या घरातील किराणा वगैरे असेल त्या बाकीच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात, पण शक्यतो करून ज्या खूप मोठ्या मोठ्या खरेदी असतात तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. अशा पद्धतीने हे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला पितृपक्षामध्ये पाळायचे आहेत. हे नियम जर आपण पाळले तर आपल्याला संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या जीवनात सर्व दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होताना आपल्याला दिसून येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.